मी शेवटी पुसदच्या जनतेला असं आवाहन करतो त्यांच्या चरणी नम्र निवेदन करतो की अशा प्रकारच्या खोट्या बातम्यावरती त्यांनी विश्वास ठेवू नये आणि भारतीय जनता पार्टीचे जे जेवढे आमचे उमेदवार आहेत प्रत्येक विभागामध्ये प्रत्येक वॉर्डामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आणि नगराध्यक्ष म्हणून सन्मान्य निखिल चित्तरवार साहेबाला आपलं बहुमूल्य मत त्यांनी दिलं पाहिजे असं शेवटी आवाहन करतो भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार पुसद जिल्हा निवडणूक प्रमुख ऍडव्होकेट निले नाईक यांचा व्हायरल बातमी संदर्भात पत्रकार परिषदेत खुलासा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुसद शहरात राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं चा चित्र पाहायला मिळत आहे राजकीय नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना दिसत आहेत दरम्यान शहरातील अनेक भागात महायुतीत ठिणगी पडल्याचं चित्र पाहायला मिळत आहे नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण गरम झालं आहे भाजपमधील इच्छुकांना तिकीट न मिळाल्याने आपल्याच पक्षातील वरिष्ठ नेत्यावर दबक्या आवाजात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार निवडताना डमी उमेदवार दिल्याचा पक्षश्रेष्ठीवर मोठा आरोप केला जात आहे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मोहिनी नाईक यांना मागील बाजूने मदत होईल या हेतूने किंवा विरोधी पक्षाच्या उमेदवारासाठी मतदान करण्याची मागणी केल्याची बातमी व्हायरल झाल्याने भाजपची प्रतिष्ठा पणाला लागली आहे याच पार्श्वभूमीवर भाजपाचे माजी आमदार पुसद जिल्हा निवडणूक प्रमुख ऍडव्होकेट निले नाईक यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या संदर्भात खुलासा केला आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधक जाणीवपूर्वक खालच्या पातळीवर जाऊन माझी व पक्षाची बदनामी करून राजकारण करीत आहेत परंतु आम्ही भारतीय जनता पक्षाशी एकनिष्ठ आहोत त्यामुळे भाजपच्या नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार निखिल चिदरवार यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचे आवाहन जनतेला केले आहे मी मी निलय नाही आपल्या जनतेला सांगू इच्छितो की एक क्लिप माझ्या विरुद्ध व्हायरल होत आहे फॉर्म भरण्याच्या दिवशी आम्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निखिल चित्दरवार यांचं फॉर्म भरण्यासाठी तहसीलवर गेले असताना बाहेर महाराष्ट्राचे राज्यमंत्री इंद्रनील नाईक आणि त्यांच्या धर्मपत्नी मोहिनी नाईक आल्या त्यांच्याबरोबर त्यांचे काही कार्यकर्ते पण होते आणि मोहिनी नाईक समोरून आल्यानंतर मला माझ्या पाया पडल्या मी त्यांना आशीर्वाद दिला त्यांनी सांगितलं मला की मी तुम्हाला भेटी होऊन मी हो म्हटलं त्याचं कारण असं आहे की इंद्रनील नाईक साहेबांचं आणि मोहिनीताईचं लग्न झालं त्यावेळेस गुजरातमध्ये अशी एक प्रथा आहे की नवरदेवकडच्या एखाद्या माणसाला त्या, त्या मुलीला नवरदेवच्या बाजूने पितासारखं सारखं वागवणाऱ्या एका माणसाच्या मांडीवरती त्या, त्या मुलीला बसवतात आणि इंद्रनील नाईकच्या लग्नात मोहिनीला माझ्या मांडीवरती बसवलं माझी मुलगी म्हणून तिला त्या दिवशीपासून संबोधित करण्यात आलं आणि म्हणून ती नेहमीच मला भेटते तेव्हा माझ्या पाया पडून आशीर्वाद घेते की दादा मी तुमची मुलगी आहे खरं ती माझी सून लागते पण ह्या गुजरातच्या त्या लग्नाच्या नंतरच्या जो काही प्रकार घडला त्याच्यानंतर मी तिला मुलगी मांडतो ह्याच्यामध्ये काही शंका नाही आणि आमची संस्कृती आहे कोणी जर आपलं पाया पडायला आलो तर आपण त्याला आशीर्वाद देतो निश्चितपणाने पूर्ण पुसदला यवतमाळ जिल्ह्याला महाराष्ट्राला सर्वच निलय नाही माहिती आहे की मी एक सुसंस्कृत व्यक्ती आहे मी अतिशय सभ्यतेने वागतो सन्मानपूर्वक वागतो आणि हे करत असताना त्या दिवशीचा जो प्रकरण घडला त्यांनी मला सांगितलं मी आप आशीर्वाद दो मला बिलकुल आशीर्वाद लो मेरी भेटी वा त्याच्यानंतर तिथं एक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मला सांगितलं की हम इनकेस साथ मी त्याला म्हणलं तुम्ही किसको वोट दोघे काँग्रेस वोट दोगे या इनको वोट दोगे आणि हे सगळ्या समोर बोललो त्यांनी सांगितलं की मी इनको वोट दूंगा आप क्या कहते म्हटलं दो वो तुम्हारा प्रश्न आहे सवाल आहे निर्णय परंतु दुर्भाग्यपूर्ण काही लोकांनी एक क्लिप काढली आणि त्याला एडिट करून इनको वोट दो ह्याना मतदान करा अशा प्रकारचं विचित्रपणा घाणेरडापणा त्यांनी केलं मी प्रथम त्या गोष्टीचा निषेध करतो आणि जनतेला अशी विनंती करतो हे काय ह्यांच्यासारखं माझं राजकारण नाही मी मनोहर नाईक साहेबच्या विरुद्ध राजकारण लढलो त्यांच्या विरुद्ध विधानसभा लढलो इंद्रनिल नाईकच्या विरुद्ध विधानसभा लढलो मागच्या विधानसभामध्ये भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस साहेब आमचे नेते आहेत त्यांनी एकत्र बसायचा निर्णय घेतला त्यांच्या आदेशाचं मी पालन केलं आणि आता मला सांगताय की मी गेम केला भाजपचं मला सांगतंय की मी म्हणजे एवढं एवढं वाईट परिस्थिती झाली की निलय नाईक वरती शंका करताय जेव्हा भाजप इथे फार कमी होती मी लढलो त्यांच्या नायकांच्या मनोहर नायकांच्या विरोधामध्ये आणि भारतीय जनता पार्टी मजबूत करण्यामध्ये माझं योगदान आहे ते पुढे राहील आता म्हणजे माझ्या नावाचा वापर कोणत्या पद्धतीने करायचं इथे जर मी एखादी माझ्या नाईक परिवाराच्या ज्या भावना आहे माझ्या नाईक परिवार मी वसंतराव नाईक साहेबाचा नातू आहे सुधाकर नाईक साहेबाचा पुतण्या आहे मधुकर नाईक साहेबाचा मुलगा आहे आमच्या नाईक घराण्याची जी परंपरा आहे तीच काय ती सून म्हणून आली पाया पडली मी आशीर्वाद देईन दुसरी कोणी बाई आली मी तिलाही आशीर्वाद देईन परंतु राजकारण मी भारतीय जनता पार्टीचा सच्चा सेवक आहे आम्ही आदरणीय निखिल चिंदरवार साहेबांना आमचं नगराध्यक्षाच्या उमेदवार म्हणून उभं केलं माझी आपल्या सर्वांमार्फत असल्या खोडसाळपणा करणाऱ्यांना विनंती आहे की मेहरबानी करून राजकारण एवढ्या खालच्या पातळीवर नेऊ नका आणि पुसदची जनता सुज्ञ आहे त्यांना माहिती नेल्या नाही काय ताततीने निवडणूक लढतो ते आणि म्हणून ह्या गोष्टीला कुठंतरी राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करतात आज आम्ही तिकीट वाटप करत असताना काही लोक आमच्या मधले ज्यांना तिकीट देऊ शकलो नाही त्यांना घेऊन त्यांनी फॉर्म भरले राष्ट्रवादीनी ह्याच्यापेक्षा नामुष्की काय आहे त्यांच्यावरती काँग्रेसवाले सांगतात की ह्याला मोठी बातमी करा अरे काय बातमी करताय तुम्ही एका जर वडील सारख्या माणसाने आपल्या मुलीला आशीर्वाद दिला ती पाया पडते मोहिनी नाईक माझ्या पाया पडून आशीर्वाद मागते तर मी सांगू तिला निघून जा म्हणून देत नाही आशीर्वाद ही आहे का महाराष्ट्राची संस्कृती छत्रपती शिवाजी महाराजाच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही राहतो छत्रपतींनी विरोधकाची सून आली तर तिला साडी चोळी करून ते राज्य काबीज केलं असेल दुसऱ्याचं परंतु त्या सुनेला सन्मान केलं इतर आमच्या नाईक परिवाराची सून आहे मी तिचा सन्मान निश्चित करेल आणि पुढेही करणार परंतु माझ्या भाजपच्या भूमिकेवरती शंका करणाऱ्याला सांगतो मी एका बापाची औलाद आहे मधुकरणाची त्याच्यामुळे मी भाजपचंच काम करणार आणि निखिल चिदरवारला लढून दाख निवडून आणून दाखवणार परंतु तुम्ही हे असे छोटे छोटे असे घानेडे डाव खेळता ह्याचं मला दुःख वाटते आणि अशा प्रकारचे रील करणाऱ्यालाही माझी विनंती आहे की सदसद विवेक बुद्धीने आपला निर्णय घ्या कोणत्या स्तरावर तुम्ही जाताय मला वाईट वाटत त्यांच्याकडे बघून आणि म्हणून आपल्या मार्फत पुन्हा मी विनंती करतो की भारतीय जनता पार्टीचा आमचा उमेदवार निखिल चितरबार आहे आणि येत्या काही दिवसात आपल्याला दिसेल की निलय नाईकची भूमिका किती स्पष्ट आहे सूर्यप्रकाश हा एवढं स्वच्छ आहे मी प्रामाणिकपणाने भाजपचा सच्चा सेवक आहे कोणाला काय वाटतं याची मला परवा नाही आहे पू स्वच्छ जनता माझ्याबरोबर आहे माझे बसलेले सगळे नेते माझ्याबरोबर आहे माझी भूमिका सर्वांना स्पष्ट आहे म्हणून मी त्यांना एकदा शेवटची विनंती करतो की अशा प्रकारचं घाणेडं राजकारण करून तुम्ही निवडणूक लढवत असाल तर हे काय योग्य नाही मी शेवटी पुसदच्या जनतेला असं आवाहन करतो त्यांच्या चरणी नम्र निवेदन कि आशा चा प्रते प्रते करतो की अशा प्रकारच्या खोट्या बातम्यावरती त्यांनी विश्वास ठेवू नये आणि भारतीय जनता पार्टीचे जेवढे आमचे उमेदवार आहेत प्रत्येक विभागामध्ये प्रत्येक वॉर्डामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आणि नगराध्यक्ष म्हणून सन्मान्य निखिल चित्तरवार साहेबाला आपलं बहुमूल्य मत त्यांनी दिलं पाहिजे असं शेवटी आवाहन करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो पाध्म चैनने, जिपजी गाणने, और उसिम्या जा रेना, अज निल्मच उज्ह बिक्ताइएसYouuar these. जग श्रीशिए रेलेकनल इंक टिर्स का मति डीरेफिकेशगा जनने फिस्वाहणानाक्तु भंगपाला. और खिंखी नाक्त पाल मा सबाहर भूल्च यहा सिंब ब� Уй, қалай? Ама, 15. Енді қаппана, оны жолдап, жаңаны бітақта. Бол, келіп, келіп, келіп. Келіп, келіп. Қайдан жамыл? जासकाल mis morally प्रमान हो अल सक्काल किससी कात्या littlefilles जात्या आकाल